राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज जुना स्टेशन चौक येथे महात्मा गांधी यांना काँग्रेस पक्षाच्या वतीने व काँग्रेस भवन सांगली येथे महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी अनिल मोहिते, बाबगोंडा पाटील आणि अशोकराव मालवणकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी बोलताना अशोकराव मालवणकर यांनी महात्मा गांधी यांनी ज्या सत्य अहिंसा तत्वाचा अवलंब करून स्वातंत्र्य मिळवून दिले ते अबाधित राखण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी वैचारिक चळवळ उभी करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला विजयी करावे असे आवाहन केले. यावेळी अजित ढोले यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये एकोणीसशे वीसपासून काँग्रेसची धुरा सांभाळली. अठराशे पंच्याऐंशी सर ॲलन ह्यूम यांनी स्थापन केलेले काँग्रेस पक्ष हा रोटरी क्लब, लायन्स क्लब अशा संस्थेच्या मर्यादित स्वरूपात होता. तो लोकमान्य टिळक यांनी शहरामध्ये वाढवला आणि महात्मा गांधी यांनी काँग्रेस पक्षाची चळवळ खेडोपाडी नेली. एकोणीसशे तीसमध्ये दांडी यात्रेच्या माध्यमातून एकोणीसशे बेचाळीसला चलेजावची घोषणा करून एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळवून दिले. अशा थोर महात्म्याला काँग्रेसच्या वतीने व सेवादलाच्या वतीने विनम्र अभिवादन. यावेळी स्वागत विठ्ठलराव काळे, आभार राजेंद्र कांबळे यांनी मानले. यावेळी प्रतीक्षा काळे, शमशाद नायकवडी, बाबुराव माळी, सूर्यकांत लोंढे, अरुण पळसुले, कृष्णराव जगताप, शैलेंद्र पिराळे, सुरेश गायकवाड इत्यादी मान्यवर उपस्थित होते.